व्हीआयपी केल्या तर दुसऱ्या व्हीआयपीला निरोप द्यायचा असतो पोलिसांनी हे मुद्दाम करण्याचं कामच केलं आहे आता जर पंधरा मिनिटाच्या आधी हे जर गेले नाहीत तर आम्ही घुसणार शिवसेनेची ताकद दाखवून देणार आणि आम्ही का खरं तर आमच्याकडे हजारो संख्येत लोक आहेत परंतु आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजां छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय आहे तो विषय त्याला डायवर्ट करायचा आहे आणि आम्हाला तर स्मारकामध्ये ज्या प्रमाणात भ्रष्टाचार झालाय ज्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये उद्रेक झालाय आणि त्या उद्रेक आता कुठेतरी दुसऱ्या गोष्टीकडे न्यायचा आहे पंधरा आम्हाला खरं तर आदित्यजींचा आदेश आहे की तुम्ही शांततेत बसा त्यांना जाऊन देत परंतु आता आम्ही पंधरा मिनिटात आदित्यजींचा सुद्धा आदेश मानणार नाही आम्ही पंधरा मिनिटात जर पोलिसांनी खाली नाही केलो तर आम्ही आम्ही पण या ठिकाणी घुसणार आणि आमची शिवसेनेची ताकद काय ते होऊन जाऊन देत ताकद दाखवणार एकीकडे संतापाची लाट आहे एका ठिकाणी स्मारक कोसळते मात्र दुसरीकडे अशा पद्धतीचा काढलं जात कारण लक्ष दुसरीकडे विशलित करण्यात जात आता मी म्हणतोय की कालच्या जो मोदींचा दौरा होता त्या दौऱ्यामध्ये असंच हे केलंय मोदींच्या दौऱ्यामध्ये सुद्धा भाजपचे झेंडे घेऊन असेच नाचत होते आणि काल जेव्हा छत्रपतींचं स्मारक पडलं तेव्हा मात्र पाय लावून हे गप्प होते आज हे नारायण राणे आज तीन चार दिवसात इथे आलेत नारायण राणेंच्या तोंड काय आणि त्यांच्या कंपनीची तोंड बंद होती का बंद होती तर ह्या भ्रष्टाचारामध्ये प्रमुख असलेल्या रवींद्र चव्हाणांनी नारायण राणेंच्या निवडणुकीमध्ये एक एक हजार रुपये लोकांना वाटले होते त्यामुळे त्यांची तोंड बंद आहेत परंतु हे विषय छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारका या ठिकाणी आम्हाला काढायचे नाहीत पंधरा मिनिटात जर खाली नाही केलेत तर शिवसेना सुद्धा रस्त्यावरची संघटना आहे रस्त्यावर ताकद दाखवू पंधरा मिनिटाचा वेळ आता घेऊया आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा यूट्यूब चॅनल